कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो कारण ज्या पक्षावरून गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळं कुटुंबिक नाते एक निर्माण होत असत आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो कुटुंबातलं होतो आणि सर्वांनीच आपलं प्रचंड प्रेम केलं आहे म्हणजे लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य कारखान्यात असते प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक के यंत्रणेमध्ये हो सगळ्यांनी भाग घेतले आणि निवडणूक हल्लो हा विषय नंतरच पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली आणि एखादा पक्ष जोडताना मनात दुःख होते प्रश्नच नाही शेवटी आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्यापैकी बऱ्याच दिवसापासणं काय करी मी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला माझल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना कामानिमित्त भेटलं होतं आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो तर त्यांनी वारंवार म्हटले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे विचारलेलं की दंगेकर शिवसेनेच्या वाट्या आणि मग बराच कॅशन टोकन पाणी गेलं कार्यकर्ते बाकीचा परिसर पड़िछ, परिचय पड़िछ, आपल्याला मी भागाच्या भागामध्ये वर्षानवर्ष काम करते तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही मला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठे काम होत नाही आणि एकनाथ साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल गान भात्याचा विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सरकार मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्य देखील आहे मग त्यांच्यावर काम करायला का हरकत नाही असं मनाची मानसिकताच आहे आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण शिंदेसाहेबांवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी साधा सा भेट होईल भेटे अंतिम मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घ्यालो काय तुम्हाला समजी शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदे कडून काय तुम्हाला समजी देण्यात येणार आहे कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनल मध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली विधानसभा माहिती म्हाडा मागितला असं मी त्यांना काय मागितलं नाही पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोकं जाऊ दे की मी जरी कुठल्या पक्षात असलं तर माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्य करत आहे जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहे जो काय निर्णय आहे तो संध्याकाळी पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता भेटणार आणि <coughs> भेटल्यानंतर मानवतावाद हा माझ्या था मनामध्ये किंवा हृदयामध्ये ठासून राहत आहे मी कधी जात पात मानणारा कार्य नाही पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे त्यांचं मन आहे त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदेसाहेबांशी बोलला आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय आहे तो तुम्हाला समजेलच